नमस्कार, माझे नाव यश संतोष लोणे.
माझे नाव वैजनाथ संजय आवाडे.
आमच्या मार्गदर्शक शिक्षिका सौ माधुरी राजेश शेजवळ. आमच्या project चे नाव आहे earth working model.
आम्ही लागणारे साहित्य: स्विंगचा बॉल, छोटा चेंडू आणि दोन बटणं आणि तीन गट्टू, पुष्ठा आणि कार्डशीट पेपर.
आम्ही याला बनवलं कसं, तर आम्ही एक बॉक्स घेतला, त्याच्या क्षेत्रफळावर एक काशी चिटकवलं, त्याला तो स्विंगचा बॉल आहे ना, तो एक मोटर घेतली, त्याच्या मध्यभागी त्याला होल पाडून ती मोटर फिक्स केली. त्याला आहे ना एक स्विंगचा बॉल लावला, मग ते स्विंगचा बॉल खालून त्याला एक होल केलं, त्याच्या तिथून आहे ना एक वायर घेतली, मग त्याला तो छोटा चेंडू त्याला चिटकवला, त्याला आहे ना चंद्रासारखा रंग दिला आणि त्या स्विंगच्या बॉलला पण पृथ्वीसारखा आहे ना रंग दिला. आणि बल्बाचे वरचे आवरण घेतले, त्या नारंगी कलरचं कार्डशीट पेपर घेतलं, त्याला आहे ना सूर्यासारखं त्याला किरणे दिली मी. आणि आता तुम्हाला डेमो. धन्यवाद.